वक्फबाबत आमची भूमिका स्पष्ट आहे. भाजपाने देशात हिंदू मुस्लिम वाद निर्माण केलाय. विधेयक मुस्लिम समाजासाठी आहे असं सांगतात. विधेयक आडून वक्फ जमिनी घेण्याची सरकारची इच्छा असून भाजपाने सांगितलं का हे विधेयक हिंदूंसाठी आहे. मुस्लिमांना विरोध करणे म्हणजे हिंदुत्व नाही. या जमिनी अंबानी अदानीला देण्याचा सरकारचा डाव असल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले आहेत.
शिवसेनेने भूमिका अतिशय सुस्पष्टपणे मांडलेली आहे, कारण हे विधेयक ज्या पद्धतीनं मांडलं, जी भारतीय जनता पार्टीनं देशात वातावरण केलं ते जर पाहिलं, एकीकडे हिंदू मुस्लिम असा वाद करण्याचा प्रयत्न करायचा, एकीकडे विधेयक मुस्लिमांच्या बाजूनं कसं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करायचा, एकीकडे शिवसेनेने हिंदुत्व सोडला का असं म्हणायचं, आणि सगळं बघितलं नेमकं तुमचीच भूमिका काय हा प्रश्न येतो. तुम्ही एकीकडे सभागृहात संसदीय कार्यमंत्री रिजिजू यांचं भाषण आहे का, ये विधेयक मुसलमानों के फेवर से कैसा है, अशा प्रकारची भूमिका त्यांनी व्यक्त केली. परंतु शिवसेनेने या विधेयकाच्या आडून केंद्राच्या सरकारला जी वक्फच्या अखत्यारीत असलेली जमीन ही पूर्णपणे स्वतःच्या अखत्यारीत आणायची, ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये अदानीला मोठ्या प्रमाणावर जमिनी दिल्या गेल्या, येणार का अशा पद्धतीने या जमिनीचा सौदा करायचा, अशा प्रकारची मानसिकता पूर्णपणे सरकारची दिसते.
त्यात मग काल सदनामध्ये जे काही झालं, अरविंद सावंत बोलले, त्यांनी भूमिका मांडली आणि त्यांनी भूमिका मांडल्यानंतर इतर सत्ताधाऱ्यांनी भूमिका मांडताच ते निघून गेले आणि मग त्यावेळेस त्यांना आमची भूमिका आहे का, पळाले कशाला, पळाले कशाला अशा पद्धतीची शेरेबाजी सुद्धा तिथे झाली. मूळ असं आहे की तुम्ही स्वतःचं म्हणणं मांडलं पण सरकारचं काय ऐकलं नाही असे प्रश्न उपस्थित होत आहेत तुमच्या पक्षाने.
असं नाही, अरविंद सावंत बाहेर गेले म्हणून काय झालं, बाकी सदस्य होते ना तिथे, बाकी सदस्य होते ना, काय म्हणजे सभागृहात असलं म्हणजेच तुमचं ऐकलं जात अशातलं काय नाही. बघा आता सगळ्या भूमिका सगळीकडे ऐकल्या जातात. भूमिका जर आम्हाला पळून जायचं असतं तर आम्ही भूमिका कोणतीच घेतली नसती, आम्ही सुस्पष्ट भूमिका घेतलेली आहे.
फडणवीसांनी जे ट्विट केलं होतं की हीच वेळ आहे हिंदू सॉलिडिटी दाखवायची, आता बाळासाहेबांचे तुम्ही खरे अनुयायी आहे ना की नाही कळेल, तुम्ही विरोधात
पण तुम्ही सभागृहात सांगायला पाहिजे होतं ना हे हिंदुत्वासाठी विधेयक आहे म्हणून. हे सांगितलं का भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या माणसाने सांगितलं सभागृहात की हे विधेयक हिंदुत्वासाठी आहे, जे फडणवीस सभागृहाच्या बाहेर सांगतात? भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत संसदेतले यांनी कशासाठी विधेयक हे सांगितलेलं, मला वाटतं फडणवीसांनी ऐकावं त्यांनी काय काय म्हटलेलं आहे. आणि हिंदुत्वाचा आणि विधेयकाचा काय संबंध येतो?
मग फक्त
मुस्लिमांना विरोध करणं म्हणजे हिंदुत्व असा त्याचा अर्थ असेल तर तो आम्हाला मान्य नाही आहे.